9 मधून महायुतीचे चारही उमेदवार निवडून आलेले आहेत. हॅलो, प्रभाग क्रमांक 9 मधून महायुतीचे चारही उमेदवार निवडून आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रतिक्रिया. कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू आहे. कार्यकर्ते जल्लोषात आहेत. महायुतीच्या उमेदवार, चारही उमेदवार निवडून आलेले आहेत.
जनतेचं काम करायचं आहे आम्हाला, म्हणून जनतेने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे.
बघूया आता प्रभुदास भोईर यांना. चला. 9 मधील विजयी रॅली काढली जाते उमेदवारांकडनं. जल्लोषात फटाके, आतषबाजी आणि त्याच्या थ्रू आपण पाहत आहात प्रभाग क्रमांक 9, चारही उमेदवार महायुतीचे विजयी झालेले आहेत. विजयाचे जल्लोष कार्यकर्त्यांकडून गुलाल आणि ढोल वाजवून साजरा केला जातोय. विजयाचा जल्लोष केला जातोय. किंग भोईर अण्णा आणि भारतीय जनता 9 मधून त्यांनी मोठ्या फरकाने विजय खेचलेला आहे. 4-4 हजार मतांनी उमेदवार पराभव झालेले आहेत. काही उमेदवार 2 हजारांनी पराभव झालेला आहे. तर मोठ्या फरकाने हा विजय मिळवलेला आहे. जल्लोष रॅली सुरू आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह पाहायला मिळतोय. कळंबोलीमधील 16 उमेदवारापैकी 12 उमेदवार हे महायुतीचे जिंकून आलेले आहेत. 4 उमेदवारांची अजून मतमोजणी सुरू आहे. प्रभाग क्रमांक 10 मधील 4 उमेदवारांची मतमोजणी सुरू आहे. लवकरच 10चाही निकाल अपेक्षित आहे. शेवटचा निकाल 2 अपेक्षित आहे. त्यानंतर महापालिकेवर भाजपचा झेंडा फडकला होता. यावेळीही भारतीय जनता पार्टीने आपला झेंडा फडकवलेला आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह आहे. कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहायला मिळतोय. प्रभाग क्रमांक 9 मधून उमेदवार विजयी झालेले आहेत. च्या माध्यमातून विजय.
ही मिरवणूक काढली जात आहे. प्रभाग 10चा निकाल बाकी आहे फक्त. आपण प्रभाग 10च्या निकालासाठी Hindustaan 24 Taas लाईव्ह पाहत राहा. Hindustaan 24 Taas न्यूज चॅनल. लवकरच ही निवडणुकीचा निकाल जाहीर झाला.